तो बाळ्यातला कोणीतरी अतुल भवन आहे जो दारू विकतो लोकांचे बाळ्यामध्ये जमिनी लुटलेला अतिक्रमणा अतिक्रमणामध्ये बांधकाम केलेला हा भामटा सन्माननीय राजसाहेबांनी काल जे ठाण्यामध्ये सुषमा अंधारेचा व्हिडिओ दाखवला त्या व्हिडिओवर हो राजसाहेबांना सांगतोय राजसाहेबांवर टीका करतोय परंतु मला एक सांगायचं आहे अरे बाबा तुझी लायकी काय तू कुठला राज साहेब कोण आणि तू आमच्या नेत्यावर बोलू लागला तुला काय वाटलं हा का, वाट का नारायण राणेवर टीका केली नितेश राणेवर टीका केली म्हणजे राज ठाकरेचा मनसैनिक आहे का मी तुला ताकीद द्यावं लागलोय आणि समजावून सांगायला लागलोय कारण सन्मान्य साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे गोडीत घ्या पहिल्यांदा हा जोडा दुसऱ्यांदा हा जोडा आता तिसऱ्यांदा हा सोडा ही आमची संस्कृती आहे माझा महाराष्ट्र सैनिक आहे लक्षात घ्या तो उठून टाकून उठलेला आहे मी तुला प्रेमानीचा एक सल्ला देतो बाबा तू जे आमच्या राजसाहेबांवर बोलाव लागला त्याच्या अगोदर तुझ्या नेत्याचं बस जो आदित्य ठाकरे दिशा यांच्या मृत्यू प्रकरणात अडकलेला आहे सुशांत राजपूतचं प्रकरण त्याचा निघलेला आहे जो त्याच्या मतदारसंघामध्ये ड्रगमाफियाशी त्याचा सल्ला त्याचे संबंध आहेत हे जे जाहीर आहे त्याचे प्रकरण एवढे मोठे पडलेले आहेत तसं तर आमचा राजसाहेब नाहीये राहता राहिला तुझा उद्धव साहेब तू मला लागला ठाकरे आहे ठाकरे मातोशीतून राज साहेब मोठा झाला अरे साहेबांनी शिवसेनेसाठी किती कस्ता खाल्ले का तुझ्या उद्धव ठाकरे सारखा फोटोग्राफर नव्हता तो लक्षात घे बा जेव्हा जे उद्धव ठाकरेचा उगम नव्हता वयाच्या अठराव्या सतराव्या वर्षापासून राजसाहेबांची व्यासपीठ म्हणजे बाळासाहेबानंतर जर कुणाची मागणी होती सभेची तर राजसाहेबांची होती ते राजसाहेब आहेत ज्या राजसाहेबांनी साहेबांनी बाळासाहेबांची परमिशी परवानगी घेऊन स्वतः घरातून बाहेर पडलेला आहे कारण तुझा उद्धव ठाकरे जो म्हणतो ना तो अतिशय कोट्या मानाचा आहे आणि तू आमच्या साहेबांवर वळवागला आणि तुमचा उद्धव ठाकरे अरे कालच भाषण घे मरा फक्त मतासाठी फक्त मतासाठी हिंदी मध्ये भाषण केला मराठी भाषा के मराठी संस्कृती मरा मराठी लोकांना देशघरीला लो लावलाय मुंबईचा मराठी टक्का घसरवण्यामध्ये जर सर्वात कुणाचा जर हात असेल तर या उद्धव ठाकरेंचा हात आहे लक्षात घे कितीतरी बिल्डराशी हात मिळवणी करून मुंबईच्या जमिनी विकाला लावून मराठी माणूस मुंबईच्या बाहेर नेण्याचं चांगलं पाप त्या उद्धव ठाकरेंनी केलेला आणि तू आम्हाला सांगायला लागलं ज्या राजसाहेबांनी मराठी अस्मिता मराठी झेंडा आणि मराठी भाषा आणि जो बाळासाहेबांचा विचार काय असतो बाळासाहेबांचा विचार पुढे निघण्याचं काम जर कोण करत असेल ते राजसाहेब करत आहेत म्हणून तुला सांगतो प्रेमाने सांगतो कि दुछा, दुछा, दुछा की तू दुसऱ्या तिसऱ्या काही नेत्यावर जी नेहमीसारखी स्टाईल जी आहे तुझी कि त्याच्यावर काहीतरी बोलायचं आणि आपण आपली प्रसिद्धी सोशल मीडियावर यायचं हा प्रकार बंद कर मी तुला प्रेमाने अजून एक सांगतो तू जे म्हणतो ना सुषमा अंधारेच आहे अरे वासाहेबांनी फक्त एकच व्हिडिओ दाखवलाय तू राज ठाकरेचे पाय धरून पाय धरून पाय त्याच्या पायाचं पाणी पे कारण साहेबांनी च्या सुषमा दरेचा नवरात्रचा व्हिडिओ दाखवला नाही आहे जो भानमानाबद्दल तिने जे बोललेले आहे की राम सेतू हा माकडांनी बनवलेला आहे हा व्हिडिओ दाखवला नाही आहे जो सध्या सोशल मीडियावर फिरत आहे म्हणून तुला प्रेमानं गुढीत आणि दोन दो, जे समजतील त्या शब्दात बोलतोय पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्मान्य रावसाहेब ठाकरे हे आमच्यासाठी दैवत आहेत कारण आमचा महाराष्ट्र सैनिक हा नेहमी म्हणतोय आई वडिलांनी जन्म दिला असेल परंतु कर्म आम्हाला राज ठाकरे दिलेला आहे त्यामुळे यापुढे या जर आमच्या नेत्यावर बोलायचं असेल तर दहा वेळा विचार करून बोल मी एवढंच सांगतो जो बाळासाहेबांचा विचार होता ज्या तुझ्या उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांनी ही शिवसेना स्थापन केली होती काय म्हणून केली होती तर तुला माहीत आहे का शिबिलाची रक्षण करणारी वचनबद्ध असणारी सेवाभावी संघटनेत नामर्दा ठर नाही आणि उद्धव ठाकरे हे तुझ्यासारखे नामर्द आणि लोक घेऊन आज हिर्या हिर्याच्या सापाच्या संख्येला जाऊन बसलेला आहे जो शरद पवार जो छगन भुजबळ जो जे सोनिया गांधी ज्यांनी शिव ज्याच्यासाठी बाळासाहेबांनी जी हायत गेली यांना संपवले संघर्ष संदर संदर करण्यासाठी त्याच्या मान्यला मागे रां बस लावून बसलेला आणि तू काय सांगतो आम्हाला राजसाहेबांनी हिंदुत्वाचा झेंडा स्वतः खांद्यावर घेतलेला आहे सन्मान्य नरेंद्र मोदी आणि श्रीरामाचं मंदिर बांधलेलं आहे रामाच्या मंदिरासाठी जो बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं कारसेवकांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण केल्यामुळे आम्ही बाहेर पाठिंबा दिलाय राहताला तुझे म्हणलास की लोकाची लेखरे राज ठाकरेंनी राजसाहेब आमच्या खांद्यावर घेणार अरे मूर्खा मला एक सांग राज ठाकरेचं मन किती मोठं आहे मोठ्या मनाचा आहे म्हणून तर मी शे पाठिंबा आहे तुझ्या उद्धव ठाकरे सारख्या कोणत्या मनाचा नाही एवढं लक्षात ठेव आणि ह्या पुढे तू तुझ्यात लाकीत राहा मी तुला प्रेमाने सांगतोय महाराष्ट्र नवनिमानसे जर शिव मनसैनिक जर पेटू उठला तर तुला होईल जर हे होणार नाही एवढंच मी या अनुषंगाने पुढं व्यवस्थित आणि गोळीच चालतोय लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका